नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद धुळे अंतर्गत आरोग्य सेवक 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्ही या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला असेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करून घ्यायचं आहे आणि या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. आरोग्य सेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाकरिता एकत्रितरित्या पहा बिगर पेसा क्षेत्रातील 40 पदे आणि पेसा क्षेत्रातील 19 पदे असे एकत्रित मिळून ही अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जे काही पॅरलल जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अधीन राहून यादी आहे. यामध्ये पहा अनाथ या प्रवर्गाकरिता एक जागा या ठिकाणी होती. यामध्ये चेक करताना तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन क्रमांक, उमेदवाराचा बैठक क्रमांक, गुणवत्ता यादीतील क्रमांक, तसेच तुमचे नाव, मूळ प्रवर्ग, कुठल्या प्रवर्गातून तुमचं या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे तुम्ही आणि तुम्हाला कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे हे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तसेच तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत, ज्या उमेदवारांनी नकार दर्शवलेला आहे त्या उमेदवारांच्या नावाच्या समोर रिमार्कमध्ये तुम्ही पाहू शकता नकार अर्ज. ठीक आहे, ओके. सो नंतर तुम्हाला हे देखील चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश निवड म्हणून आहे की प्रतीक्षा यादीमध्ये आहे हे तुम्हाला चेक करायचं आहे. उपरोक्त पात्र असलेल्या उमेदवार त्यांना मूळ प्रवर्गात नियुक्ती देण्यात येईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा ज्या प्रवर्गातून तुम्ही अर्ज दाखल केलेला आहे त्याच प्रवर्गातून तुमचं या ठिकाणी final selection अर्थात निवड जी आहे ते केली जाणार आहे. ओके, सो हे महत्त्वपूर्ण अपडेट धुळे जिल्हा परिषद अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो इतरही जिल्हा परिषद अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो अपडेट येत आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलेलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट जी आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, सो अपात्र पडताळणीस गैरहजर. ठीक आहे, सो अशा पद्धतीने काही उमेदवार देखील या ठिकाणी अपात्र ठरवण्यात आलेले आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गैरहजर राहिलेले आहे. अशांच्या नावाच्या समोर या ठिकाणी रिमार्कमध्ये अर्थात शेरामध्ये तुम्ही चेक करू शकता अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे ते. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारची अपडेट आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी देखील या ठिकाणी अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेले आहे ते देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. इतर जिल्हा परिषद अंतर्गत तुम्हाला काही माहिती हवी असेल तरी ते देखील तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.